लढेंगे, जीतेंगे.
हम सब
एक मराठा.
बोलो दादा, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. बोलो दादा, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.
आता कुठे जायचं? आता कुठे जायचं? एक मराठा.
हा सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाणारा समाज आहे. पण काही वितुष्ट मंडळी, विरोधी पक्षे, म्हणजे काही समाज, काही विघ्नहर्ती असते, त्यांनी वेगळंच वळण लावण्याचं काम केलं की मराठा समाज हे इतर समाजाला बाजूला ठेवण्याचं काम करते. पण असे मराठा समाज हा सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाणारा समाज आहे. तुम्ही पाहिलं असेल, मनोजदादा जरांगे पाटील नुसतं मराठ्याचेच कामं नाही केले, तर सर्व समाज, इतर समाजाचे सुद्धा काम करतात. तुम्ही पाहिलं असेल, आता मध्ये परळी या ठिकाणी ज्ञानेश्वरी मुंडे, तिचा पती जवळपास 2 वर्ष झालं मर्डर केला त्याचा, त्या माणसाचा, त्याचा तपास लागला नाही. पण मनोजदादा जरांगे पाटील स्वतः परळीला जाऊन त्या बाईची भेट घेऊन, स्वतः ती बाई सुद्धा सराटे अंतरवालीला जाऊन मनोजदादाची भेट घेऊन तिच्या नवऱ्याला तिला न्याय मिळण्यासाठी ती प्रयत्न करत होती. म्हणून दादाने स्वतः स्वतः कलेक्टर साहेबाला तिथं बसून, उपोषणाला बसून आणि त्यांच्या तिला न्याय देण्याचं काम त्या आज SIT मार्फत तिची चौकशी लागली आणि तिला न्याय देण्याचं काम स्वतः मनोजदादा जरांगे पाटील. ते काही इतर समाजाचं काम करत नाही. त्यांना कुठल्याही समाजात, म्हणजे सर्व समाजाला बरोबर, कुणाच्या समाजाचं करत नाही की आरक्षण कुणासाठी मागतात ते. आपण कुणाच्या समाजाचं मागत नाही, आपल्या हक्काचं आरक्षण आहे. आपल्या हक्काचं आरक्षण मिळण्यासाठी ते प्रयत्न करतात. म्हणून तुम्हाला सांगायचे की आपण कुठले गट तट असते ते बाजूला ठेवून फक्त मराठा समाजासाठी आपण सर्वांनी एकत्रित येऊन उद्याच्या 27 तारखेला आपण शिरदेवीतून, आपल्या भागातून, आता शिरदेवी हे गाव सर्कलचं गाव, मोठं गाव आहे. या गावाचं नाव आज जवळपास तालुक्यात नाही, जिल्ह्यात गावाचं नाव आहे. आणि ह्या गावातून आपले जास्तीत जास्त तरुण, मराठा तरुण बांधव हे मुंबईला गेले पाहिजेत. त्या दृष्टिकोनातून आपण आपले बैठक आपल्या गावातून आम्ही गेल्यानंतर सुद्धा ती करावी. कशा पद्धतीचे नियोजन करायचे, काय करायचे, आपल्याला किती दिवस राहायचे, काय राहायचे, त्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी प्रयत्न करायचे. दुसरी गोष्ट सांगायची म्हटलं तर तुम्ही म्हणतात त्या ठिकाणी 27 तारखेला गणपती बसायचे. गणपती आपला इथं बसायचा नाही, आपल्या संघ गणपती घ्या आणि गणपती कुठं बसायचा? आझाद मैदानावर बसायचा. आणि आपला तिथं आपल्याला आरक्षण जोपर्यंत मिळत नाही त्या ठिकाणी थांबायचे. आणि आपलं जर आपल्याला आरक्षण सरकारने मिळालं तर आपण गणपती विसर्जन तिथंच समुद्रात करू आणि जर नाही मिळालं तर तिथंच त्या सरकारचं सुद्धा विसर्जन करण्याचे काम आपल्या मराठा बांधवांनी करायचं. अशा पद्धतीने आपण तरुण बांधवांनी या ठिकाणी जायचंय आणि त्या ठिकाणी आपण सर्व एकजुटीने जायचे. तुम्हाला सांगायचं तात्पर्य म्हणलं, आज माझा मुलगा MBBS ला लागला असता जर आरक्षण मिळालं असतं लवकर, पण ते उशिरा मिळालं आणि आमचा पोराचा नंबर पण नाही, MBBS ला लागला नाही, BMS ला लागला.
दुसरा मुलगा बीएड करीत होता. पहिल्या वर्षी फीस भरली 20,000, दुसऱ्या वर्षी 400 रुपयात ऍडमिशन, म्हणजे सर्टिफिकेट मिळेल ना. म्हणून नुसतं माझं मिळून चालणार नाही. आपल्या मराठा बांधवांना काही काही म्हणजे आता काही ते जरांगे पाटील नुसतं मराठा म्हणजे काही लोक मराठवाड्यासाठी मागत नाहीत, पूर्ण महाराष्ट्रासाठी मागतात. आता तुम्ही पाहिलं सिरदीला सगळ्याच मराठा समाजाला थोडंच सर्टिफिकेट मिळाले, मग 10-5 लोकांना मिळाले असते, पण ते 10-5 लोकांसाठी नाही, सर्व मराठा बांधवांना सर्टिफिकेट मिळाले पाहिजे आणि आपल्या मुलांना त्या शिक्षणामध्ये, नोकऱ्यामध्ये त्यांना संधी मिळाली पाहिजे. त्यासाठी आपण कुठल्याही कुणाच्याही कुणी काही सांगत कुणाच्या भूतापाला बळी पडायचं नाही. आणि तुम्ही म्हणे माझ्या काम हे आता ते आता नानासाहेब पवार सांगते, अण्णा सांगते किंवा कशा पद्धतीने जायचे, काय करायचे नियोजन त्या पद्धतीने सांगते. पण काही शाणे मंडळी बसले पाठीमाग गाडीचा, तुम्ही जरी नाही आले तर कमीत कमी वाटा लावायला ते सराटे आंदोलन यायचे, त्या ठिकाणी यायचे आणि वाटा लावून समजा म्हणजे आपण त्यांना एक पाठिंबा द्यायचा मराठा समाज तरुण बांधवाला, मागं हटायचं नाही. जोपर्यंत आरक्षण मिळायचं नाही, मिळत नाही तोपर्यंत मागं हटायचं नाही. तुम्ही मनोज दादा जरांगे पाटील पाहिले असेल तुम्ही, किती परिस्थिती नाजूक आहे. इतक्या परिस्थितीत सुद्धा ते आपणासाठी झडतात, तर आपल्यासाठी त्यांना काय मॅनेज झाले असते ना, 1-2 कोटी दिले असते म्हणजे चला बाजूला. अण्णांनी त्यांची मागाशी भाटकुले त्या ठिकाणी सांगितलं किती कोटी म्हणजे किती कोटी, 2000 कोटी, 2000 कोटी देत होते.
2000.
काय करत होते त्यांना इकडे हे करायची, पण ते असल्या 1 रुपयाच्या लाजिंदार कुठल्या नाहीत. ती कुणासाठी नाहीत, आपल्या मराठा बांधवांना आज त्या समाजामध्ये एक समाजाचं भलं करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले आहेत. म्हणून त्यांच्या पाठीमागे आपण खंबीरपणे उभा राहायचे. येणाऱ्या 27 तारखेला आपल्या सिरदेवी सर्कलमधून, त्यातली त्यात गाव सिरदेवी असल्यामुळं सिरदेवीचे तरुण बांधव जास्तीत जास्त संख्येने उद्याच्या त्या सराटे आंदोलन या ठिकाणी जायचे आणि मुंबईला जायचे. गणपतीचं वाट बघायची नाही, गणपती आपल्या संग घ्यायचा आहे, गणपतीचे विसर्जन आपल्याला मुंबईला करायचे. त्या दृष्टिकोनातून गावात वर्गणी वगैरे गणपतीसाठी करायची नाही, आपण कुठं करायची, संघ घ्यायचे, आपलं गणपती विसर्जन मुंबईला करायचं. त्या दृष्टिकोनातून आपण सर्व बांधवांनी, तरुण बांधवांनी, मराठा बांधवांनी, तुम्ही इथं तर सांगा, पण पालोळीची वाडी सांगा, खालचे सुरुईला सांगा, भेडला सांगा, इथं आपले जे काही नातेवाईक सगळ्या तरुण मंडळाला सांगा की आपल्याला मुंबईला जायचे, सर्व एकजुटीने जावं, या गावचे सर्व मंडळी येतील अशी मी गवाही देतो. आणि या ठिकाणी मला जे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्व गावकरी मंडळीचे मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद.
जय शिवराय. आता भाऊनी सविस्तर मार्गदर्शन सांगितलंय. आपल्या तुमच्या आमच्या सर्वांचं दैवत आदरणीय संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील उर्वरित राहिलेल्या मराठा समाजाच्या आरक्षणासाठी 29 तारखेला आझाद मैदान येथे या ठिकाणी उपोषणाला बसणार आहेत आणि 27 तारखेला आंतरवालीतून ते सकाळी 10 वाजता निघणार आहेत. त्या अनुषंगानं गावागावामध्ये चावडी बैठकांचं आयोजन केलेलं आहे. त्या चावडी बैठकाच्या नियोजनाच्या संदर्भातली आपल्या या श्रीदेवी गावातली ही बैठक आहे. या बैठकीला उपस्थित असलेले महेश अण्णा दाभाडे, त्याचबरोबर आमच्यासोबत आलेले श्रीराम भाऊ असतील, तसेच बाबू भाऊ असतील, सर आहेत, संतोषरावजी हिंगेत आपल्या परिसरातले, निलेशराव आहेत, आपले बाप्पा आहेत, त्या ठिकाणी संतोषराव राऊत आहेत, भरत भाऊ, सगळ्यांचे नावं या ठिकाणी काही घेणं उचित नाही. कारण ज्या दिवशी हा लढा आपण सुरू केला भावांनो गरजवंत मराठ्यांचा, त्या दिवशी तुम्ही आम्ही सर्व मराठा समाजाने एक समजूत केलेली, एक आपल्या मनाशी खूनगाठ ठेवलेली की तुमच्या आमच्यासाठी सर्वात महत्वाचं नाव आहे, एकच नाव आहे, ते म्हणजे संघर्ष योद्धे मनोज दादांचं नाव आहे. आणि त्याच नावासाठी आपल्याला या ठिकाणी लढायचं. आणि मग त्यावेळेस हे जायचे, आम्हाला सभा द्या, आम्हाला सभा द्या. पण दादांचा स्वभाव थोडा वेगळा आहे. म्हणजे आम्हाला आता ते माहित आहे की एखाद्या वेळेस ते नाही म्हणले का तर ते कुठं जातच नाहीत तुम्हाला, कारण त्यांच्या डोक्यातले विचार त्यांची वेगळे असते. पण खरंच शिरदेवीकरांनो तुम्हाला मानावं लागेल. अण्णा दादांनी सांगितलं की मी त्यावेळेस आपण तुम्ही होते, ते म्हणले आपल्याला ह्या माजलगाव गडीपासून माजलगाव पर्यंत 2 दिवसात सभा घेईन असं गाव कुठले सांगा. हे दादा आम्हाला विश्वास आहे की 2 दिवसात तुमच्या सभेची तयारी करणारं एकच गाव आहे आणि ते म्हणजे शिरसदेवी. आपल्याला माहिती आहे, तुम्हाला 8 दिवसाचा वेळ दिलता का? सगळे होत. म्हणजे ह्या गावाबद्दल मला जास्त त्याच्यामुळे काही सांगायचं नाही. आणि अण्णा ह्या परिसरामध्ये आज मला म्हणजे आनंद वाटतो की एकदा शिरसदेवी पेटली ना तर इकडा परिसर अख्खा आपल्याला बाकीचं काही जास्त हिंडायची सुद्धा गरज नाही. त्यामुळं आपण सगळे फक्त विनंती आपल्याला एकच आहे की आपण मागच्या वेळेस सुद्धा मोठ्या संख्येने त्या ठिकाणी आलात, वेगवेगळ्या आंदोलनामध्ये त्या ठिकाणी आपलाही सहभाग आहे. संतोष भाऊ, असं नाही की मग तुम्ही म्हणता शिरसदेवी असं आहे, तुमचं सगळ्यांचं याच्यात योगदान आहे, कुणाचंच याच्यात योगदान नाही असं नाही. पण शिरसदेवीचं कसं आहे, तुम्ही आम्ही बघतो की शिरसदेवी एकदा पेटत नाही आणि पेटली तर कुणाच्या बापाला विजत नाही, असं हे गाव आहे आपल्या पहिल्यापासून. आणि म्हणून आपण येणार आहे याच्याबद्दलही आमच्या मनामध्ये शंका नाही. आता भाऊनी सांगितलं आरक्षणाचं महत्वही सांगितलं, तुम्हालाही तुमचे सर्टिफिकेट सुद्धा निघालेले आहेत. कुणाचे राहिलेत का आणखी इथं?
बरेच जण राहिले.
तर आता त्या लोकांना सुद्धा मी सांगतो की माझं सुद्धा निघाल नाही, अण्णा सुद्धा निघाल नाही.
आमचं नाही निघलं.
पण एक लक्षात घ्या, तुम्हाला सांगतो, ज्या दिवशी ह्या संघर्ष योद्ध्यांनी हा लढा चालू केला होता, आता आमचं निघाल ना, आम्हाला किंचित सुद्धा काही त्याचं वाटत नाही. का तर संघर्ष योद्ध्यांनी ज्या दिवशी लढा सुरू केला होता त्या दिवशी सांगितलं होतं सगळ्याला विश्वास.